लोकसंख्येची जर तुलना आपण केली तर महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे ती महाराष्ट्राची लोकसंख्या जर देशाची शंभर टक्के असेल तर महाराष्ट्राची किती, या अनुषंगाने नऊ पॉईंट तीन ही लोकसंख्या जी आहे ती महाराष्ट्राची आहे. यामध्ये पुरुषांची संख्या जी आहे तीसुद्धा नऊ पॉईंट तीन टक्के आहे, स्त्रियांची संख्या नऊ पॉईंट दोन टक्के, ग्रामीण लोकसंख्या जर आपण लक्षात घेतली तर सात पॉईंट चार टक्के एवढी आहे. यासोबतच जर बघितलात तुम्ही नागरी लोकसंख्या बघितली तर तेरा पॉईंट पाच ही टक्केवारी जी आहे नागरी लोकां लोकसंख्यांची आहे. म्हणजे एवढे नागरी लोकसंख्या असणारे पुरुष जे आहेत, जे स्त्रिया आहेत, ग्रामीण लोकसंख्या यांच्या संदर्भात आपल्याला आकडेवारी विचारलं जाऊ शकतं. जर आपण बघितला की साक्षरता दर किती आहे तर साक्षरता दर जो आहे तो आहे ब्याऐंशी पॉईंट तीन जो आहे तो महाराष्ट्राचा आहे आणि देशाच्या पातळीवरती त्र्याहत्तर पॉईंट झिरो एवढा साक्षरता दर आपल्याला इथे दिसतो. यामध्ये इतर जर आपण बघितलं पशुधन ज गणना जर बघितली, पशुधन गणना जी दोन हजार एकोणीसला झालेली होती त्यानंतर झालेली नाही आहे. महाराष्ट्रासोबत जर तुलना केलेली असेल तर महाराष्ट्रातलं पशुधन बघितलं तर सहा पॉईंट दोन टक्केवारी एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला पशुधन इथे आपल्याला दिसतं. वनक्षेत्र जे आहे आठ पॉईंटमध्ये आहे इथे वनक्षेत्र आपल्याला दोन हजार एकवीसच्या आकडेवारीनुसार. औद्योगिक गुंतवणूक जी आहे ती मंजूर प्रकल्प जे आहेत त्या संदर्भात एकोणीस टक्के जे आहे इथे आपल्याला दिसतं. यामध्ये जी आकडेवारी आपल्याला भेटलेली आहे त्या संदर्भात इथे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओ.